कपिलभाऊ अहिरे यांच्या हस्ते वंचित बहुजन आघाडीच्या ग्राम शाखेचे उद्घाटन. वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुक्याच्या वतीने दाभाडी ता. मालेगाव येथे जिल्हाध्यक्ष कपिलभाऊ अहिरे यांच्या हस्ते वंचित बहुजन आघाडीच्या ग्राम शाखेचे उद्घाटन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्रात वाढता प्रभाव आणि व ब आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲड. बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर विश्वास ठेवत वंचित बहुजन आघाडीचा झंझावात नाशिक पूर्व भागात सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या शाखा उद्घाटन प्रसंगी जिल्हाध्यक्ष कपिलभाऊ अहिरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी युवा जिल्हाध्यक्ष किरणभाऊ मगरे, तालुकाध्यक्ष शशिकांत पवार, तालुका महासचिव सिद्धार्थ हुशिरे, मालेगाव शहराध्यक्ष कैलासभाऊ लोहार, तालुका उपाध्यक्ष संतोष अहिरे, सचिव संजय अहिरे, सलीम शेख यांच्यासह शाखा अध्यक्ष प्रदीप लोखंडे व संपूर्ण शाखा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.
आज नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात दाभाडी हे गाव पूर्वापार राजकारणी या हिशोबाने प्रसिद्ध आहेत. पण राजकारण फक्त राजकारण, समाजसेवा ही कुठल्याच गोष्टीने होत नाही आणि त्यामुळे स्वतः दाभाडी गावात महाराष्ट्राच्या इतिहास खूप इतिहासात खूप मोठं नाव असताना सुद्धा राजकारणात दाभाडी गावाचा कारखाना आणि तेथील लोक कामधंद्यापासूनच नव्हे तर सर्वच गोष्टीपासून वंचित आहेत. आणि ते असताना इथे वंचित बांधव आज खरं म्हटलं गेलं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज जे मावळे घेऊन सने ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं त्यात आदिवासी आणि वंचित समूहाचा सिंहाचा वाटा होता आणि यात वंचित आणि सिंहाच्या वाटा असणाऱ्या समाजाला त्यात मुस्लिमही होते, पण जातीभेदाचं राजकारण करून सने नुसतं राज्यातच नाही तर केंद्र सरकार या वंचित बांधवांना वंचितच ठेवत आहे. आणि त्यात आमचे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर हे पूर्णपणे वंचित समाजाला घेऊन सने त्यांचं काहीतरी प्रगतीचं एक आशा निर्माण करत आहे. आणि मी आशा करतो की हे वंचित समूह यावेळेस बाळासाहेब सध्या बाळासाहेब आंबेडकरांना भरभरून मतं देतील व वंचित बहुजन आघाडीचा विजय करून सने वंचित बांधवांना कुठेतरी स्वतःचं एक हक्काचं स्थान स्वतःच्या हाताने निर्माण करतील एवढं बोलतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन जी त्यांचे मिशन आहे त्यासाठी कार्यरत राहतील. अवश्य दाभाडीच नव्हे तर मालेगाव तालुक्यासाठी ते कामकाज करतील. भविष्यामध्ये येणाऱ्या इलेक्शनसाठी देखील परिपूर्ण दिवसरात्र कष्ट घेतील आणि वंचितचे जे काही उमेदवार उभे राहतील त्यांच्यासाठी ते नक्कीच कार्यरत राहतील आणि जिल्हा अध्यक्ष यांचे देखील ते हात बळकट करण्यासाठी तत्पर सेवा देत राहतील. मी या ठिकाणी दाभाडी गावाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित झालेले जिल्हा अध्यक्ष कपिल वायरे, युवा जिल्हा अध्यक्ष मगरे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे काही सर्व पदाधिकारी उपस्थित झाले त्या सर्वांचा दाभाडी गावाच्या शाखेच्या वतीने व गावाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. असेच आमच्या कार्यकर्त्यांवर तुमचं प्रेम असू द्या ही आशा व्यक्त करतो आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाईल. धन्यवाद.